तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. आज तारीख आहे 18 जानेवारी 2025 आणि आम्ही आता निघालेलो आहे वेंगुर्ल्याला. वेंगुर्ल्यामध्ये माझी मावशी राहते. तिथे अणसूरपाल नावाचं एक गाव आहे, तर तिथे त्यांचं घर आहे. तर आम्ही आता तिथे जाणार आहोत आणि ह्या व्लॉगमध्ये तिथून आम्ही तिथे आम्ही आज रात्री राहणार आहोत आणि तिथून मग उद्या सकाळी उठून आम्ही एका ठिकाणी जातो आहे आणि त्याच्याबद्दलच हा सगळा व्लॉग असणार आहे. तर आज आम्ही आधी तिकडे जाणार आणि हाच व्लॉग पूर्ण उद्यापर्यंतसुद्धा कंटिन्यू होणार आहे. तर तुम्ही हा व्लॉग पूर्णपणे बघा, तुम्हाला नक्की मजा येईल, आनंद भेटेल अशी आशा आहे मला. तर आता आम्ही निघतो. 5:30 वाजून गेलेले आहेत. थोडंसं लांब आहे घर, एक तास दीड तासाची वाट आहे इथून. आणि आता आम्ही गाडीमध्ये मी आणि माझ्याबरोबर अजून एक 2-3 मेंबर्स आहेत, तर त्यांच्यासोबत आम्ही तिकडे जातो आहे. तर मग मंडळी, आता आम्ही निघालेलो आहे आणि आज आम्ही आमची ऑल्टो घेऊन चाललेलो आहे, लॉर्ड ऑल्टो. अश्विनी चालवते गाडी. अराउंड 6 वाजलेले आहेत, सांजे 10 मिनटं आहेत फक्त झाला. उशीर होणार, आम्ही खूप सावकाश जाणार आहोत, कारण तिकडे जाऊन आम्हाला अजून कुठे जायचं नाही आहे. तर आता आम्ही गाडीत बसून आम्ही निघूया, चला. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलेलो आहे साखळीला आणि मागून तुम्ही बघू शकता हर्षदा आणि घृता आमच्याबरोबर येणार आहेत आज. आणि आता गाडी मी चालवतोय, अश्विनीने गाडी माझ्याकडे दिली. तर आता साखळीला आहे, इथून निघतोय. फार्मसीमध्ये गेली आहे अश्विनी, ती येणार आहे आणि त्यानंतर मग आम्ही पुढे निघू. तर आता आम्ही पोचलेलो आहे मावशीकडे. खूप उशीर झाला आहे ऑलरेडी, आणि 8 वाजलेले आहे इथे. तर आजचा जो दिवस आहे तो आम्ही इथेच एंड करतो आणि उद्या सकाळी आम्ही निघणार आहोत. सो डायरेक्ट उद्या तुम्हाला सकाळीच भेटतो. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. भेटू उद्या सकाळी. बाय बाय, शुभरात्री. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना सुप्रभातम. तर आज आहे दुसरा दिवस आणि काल सांगितल्याप्रमाणे आज हा मी जो व्लॉग आहे तो कंटिन्यू करतो इथून. तर आज आम्ही चाललेलो आहे कोल्हापूरला. महालक्ष्मीच्या देवळामध्ये आम्ही सगळे चाललेलो आहे. माझ्यासोबत आमचे इतर काही मंडळी आहेत. तर आम्ही भाड्याच्या गाडीने जातो आहे, गाडी सांगितलेली आहे, तर गाडी येऊन राहिलेली आहे आणि आता आम्ही निघतोय इथून. ही वाट आहे पूर्ण आणि तुम्ही बघू शकता सुंदर कुळागर आहे सुंदर बाजूला.
आणि खूप शांत वाटतं इकडे, प्रसन्न वाटतं येऊन. रोजच्या दगदगीतून थोडासा विसावा मिळतो. आणि इथे खूप थंडी आहे. गोव्यामध्ये एवढी नाही आहे त्या थंडी, पण इथे प्रचंड प्रमाणापलीकडे थंडी आहे. आणि त्यामुळे आता आम्ही आता वाजलेले आहेत 7 वाजलेले आहेत आणि 7 वाजता आपण आता गाडीमध्ये जातोय. तर बसणार अराउंड 120 ते 130 किलोमीटर आहे कोल्हापूर इथून आणि एक 3 तास तरी लागणार आहे आपल्याला, कारण मध्ये घाट वगैरे आहे. तर घाट असल्यामुळे भरपूर वेळ लागणार आहे चालवताना गाडी. आणि तर आता आम्ही गाडीमध्ये बसतो आणि आम्ही जाऊया कोल्हापूरला.
सकाळी सकाळी आम्हाला सूर्यनारायणाचं दर्शन झालेलं आहे. तुम्ही दर्शन करून घ्या सगळे. आणि आता आम्ही निघालेलो आहे वेंगुर्ल हडसूरपालमधून गाडीतून, टावेरा गाडी आहे. आणि किती वेळ लागणार आहे वरद? अजून एक 3 तास लागणार आहे आम्हाला. आणि फोंडा घाट का आंबोली? आंबोली, वाया आंबोली आम्ही जाणार आहोत.
आंबोली.
तर गाडीमध्ये मजा येते भरपूर खूप आणि मजा चालली आहे. गाणी वगैरे लावलेली आहे सगळी इथे आणि सगळी मंडळी बसलेली आहे इथे. नाश्ता वगैरे करून निघालेलो आहे आम्ही. मध्ये भूक लागली तर आम्ही काहीतरी खाणार आहोत. वरदला पण भूक लागणार जास्त करून. <laughs> आता जातो पुढे. आंबोली घाट इथे चढत आहोत. वळणदार आहे रस्ता खूप, होऊ शकता. इथे आमचे ड्रायव्हर दादा आहे, खूप छान गाडी चालवत आहे, एकदम काळजी घेऊन गाडी चालवत आहे. घाट रस्ता असल्यामुळे वाहनांची ये जा भरपूर आहे आणि ट्रॅफिक पण खूप आहे घाटावर, आंबोली घाट फेमस असल्यामुळे. आता 8:30 वाजलेले आहेत, अजून बराच आहे रस्ता बाकी.
तर मित्रांनो, आता आम्ही इथे आंबोली घाटावर आहे आणि इथे आम्ही स्टॉप घेतलेला आहे इथे चहा आणि काहीतरी खाण्यासाठी. तर इथे बघू शकता तुम्ही, तिकडे आपण बघू शकतो तिकडे धबधबा आहे, आंबोली धबधबा फेमस. आणि हा पूर्ण इथे भरपूर लोक राहिलेली आहे येऊन आणि खाण्यापिण्याच्या गोष्टी वगैरे इथे भरपूर आहेत. आणि फेमस <laughs> मॅगी वगैरे जर तुम्ही खाणार तर मला वाटतं इथेच ती मॅगी वगैरे मिळते. तर आता आम्ही खायला इथे आलेलो आहे. आणि ऋता, काय ऑर्डर केलं आहे
मिसल पाव.
तू ग?
मिसल पाव.
आणि इथे साबुदाणा वडा ट्राय करणार आहोत.
अच्छा है रे.
मस्त आहे टेस्ट. आता
हा, पाणी घाला.
इथे मिसळ आलेली आहे.
त्यांना सांगा दोन पाव दे अजून.
बशीन घालून आनी दोन पाव.
मस्त आहे. तर मंडळी, आता आम्ही चहा पितो इथे. मस्त आहे चहा, एकदम कडक आहे चहा आंबोलीचा. हर्षदा सुद्धा, हर्षदा चहा कसा आहे?
मस्त आहे.
मस्त आहे ना? तर आता आम्ही निघणार आहोत थोड्या वेळात चहा पिऊन. चांगलं वाटलं, नाश्ता वगैरे सगळं मस्त होतं इथे. <clears throat> तर आता आमचं खाऊन झालंय आणि आम्ही आता निघतोय पुढे जायला. आम्ही गाडीमध्ये पुढे येऊन बसतोय, सो म्हणजे व्हिडिओ शूटिंग वगैरे व्लॉग काढायला जरा बरं पडतं, व्ह्यू वगैरे चांगला मिळतो आम्हाला इकडे. <clears throat> तर मित्रांनो, आम्हाला जाताना इथे पेरू दिसले आणि आता आम्ही पेरू घेणार आहोत. तर काका इथे मस्तपैकी पेरू आम्हाला इथे कापून देणार आहेत. आणि पेरूबरोबर इथे बोरं पण आहेत, सफरचंद पण आहे आणि चिकू, द्राक्ष, संत्र हे सगळं तिकडे यांच्याकडे अवेलेबल आहे. आणि हायवेच्या बाजूलाच हे काका इथे घेऊन बसले होते आणि मीठ मसाला वगैरे लावून मस्त त्याने दिलेली आहे इकडे. आणि आता आम्ही हे पेरू त्यांच्याकडून घेतोय. आणि पेरूची जी साईज आहे ती तुम्ही बघू शकता, खूप मोठे आहेत पेरू. तर आता हे मी पेरू आम्ही घेतो आणि आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघूया. चला बाय. तर मित्रांनो, फायनली आम्ही पोचलेलो आहे कोल्हापूरला. आमची गाडी जी आहे ती आम्ही मागेच पार्क केलेली आहे, कारण खूप गर्दी आहे पुढे आणि पार्किंगमध्ये पण फुल आहे असं कळालं आम्हाला. तर आम्ही आता गाडी पार्क करून पुढे चालत जातोय रस्त्यावरून. आणि तुम्हाला पुढे तो मंदिराचा जो कलश आहे तो तुम्हाला दिसत असेल पुढे. तर आता आम्ही जातोय चालत तिथे देवळापर्यंत. खूप छान वाटतंय कोल्हापुरामध्ये येऊन. पहिल्यांदाच माझी वेळ आहे कोल्हापुरामध्ये, पहिल्यांदाच आलेलो आहे कोल्हापुरामध्ये. तर खूप छान आहे वातावरण. दुपारचे 12 वाजून गेलेले आहेत, पण तरीही इथे थोडीशी थंडी आहे, गारवा आहे हवेमध्ये आणि मजा येते खूप. तर आता आम्ही देवळाकडे, मंदिराकडे जातो.
भाविकांनी पुढे सरकत राहून सहकार्य करा.
तर मित्रांनो, आता आम्ही पोचलेलो आहे पश्चिम दरवाजाकडे.
करंट विभाग अभिषेक बागल कॉन्ट्रॅक्टर फक्त दान.
देवळाच्या पश्चिम दरवाजाकडे आहे आम्ही सध्या आता. आणि गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे देवळामध्ये.
भाविकांनी आपले पर्स, पाकिट, दागिने, मोबाईल फोन, मौल्यवान वस्तू आम्हाला सांभाळायचे आहे.
म्हणजे जेवढी लोक आम्हाला दिसत आहेत इथून त्यावरून तरी भरपूर गर्दी असणारच आहे पुढे.
माझे वडील.
तर मित्रांनो, आता आमचं दर्शन घेऊन झालं. आम्ही मुखदर्शनच घेतलेलं आहे इथे. आणि पाहायला गेलं तर खूपच गर्दी आहे आणि शूटिंग काढण्यासाठी मंदिरामध्ये पूर्णपणे बंदी आहे इथे. आणि असं असताना सुद्धा बाहेर, मंदिराच्या बाहेर आम्ही काढू शकतो शूटिंग, पण आतमध्ये फोटोज वगैरे काही अलाउड नाही आहे. तर आता आम्ही इथे दर्शन घेऊन झालंय. आता आम्ही मंदिराचा आजूबाजूचा परिसर आहे तो तुम्हाला मी फिरतो, मग आम्ही तिथं भेटूया. तर मित्रांनो, आता आमचं देऊळ जे आहे ते आमचं बघून झालंय आणि मुखदर्शनच घेतलंय आम्ही इथे. खूप सुंदर आहे देवळाची बांधणी एकंदरीत. आणि देवळाचा जो आकार आहे तो आकार श्रीयंत्राच्या आकारामध्ये हे जे देऊळ जे आहे ते बांधलेलं आहे. त्यामुळे खूप काय म्हणतात त्याला आपण वैविध्यपूर्ण आहे इथलं बांधकाम. आणि एकंदरीत असं म्हटलं जातं की जे देवळाच्या आतमध्ये जे खांब आहेत ते खांब आपल्याला कधीच नीट मोजता येत नाही, कारण मोजायला सुरुवात केल्यानंतर कुठे ना कुठेतरी आपली चुकामुक होते आणि त्यामुळे ते किती नक्की खांबे आहेत हे कोणालाही माहीत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही जर कुठेही असाल तर एकदा तरी ह्या देवळाला तुम्ही भेट द्या. खूप छान आहे देऊळ आणि दर्शनासाठी थोडंसं आपला त्रास काढावा लागतो. सकाळी जर तुम्ही लवकर एक 4, 4:30, 5 वाजता वगैरे जर देवळामध्ये आला तर तुम्हाला साक्षात देवीचं दर्शन घेता येतं. पण त्याच्यानंतर मात्र खूप मोठी रांग असते, खूपच मोठी रांग आहे. 3, 3.5 ते 4 तास लाईनमध्ये आपल्याला उभं राहावं लागतं आणि त्यानंतर मग आपल्याला देवीचं दर्शन भेटतं. आणि आता आम्ही बघूया, प्रसाद वगैरे सगळं घेतलेलं आहे आम्ही, देवीचं दर्शन झालं आहे, फोटो वगैरे काढून झालेले आहे इथून. जास्त व्लॉगमध्ये काय तुम्हाला दाखवण्यासारखं काही नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही एन्जॉय करा हा व्लॉग. पुढे काही तुम्हाला शॉर्ट्स दाखवतो मी देवळा भोवती काढलेले आहेत ते. तर मित्रांनो, आता आम्ही मंदिरासमोर असलेल्या दीपस्तंभाकडे आहोत. एकूण 5 दीपस्तंभ आहे समोर आणि सगळे दीपस्तंभ हे दगडांनी बांधलेले आहे. दगडी दीपस्तंभ आहे आणि खूप सुंदर आहे हे दीपस्तंभ. आणि मंदिराची ही पश्चिम बाजू आहे. एकूण 4 आपल्याला इथे कलश दिसून येतात मंदिरावरती. आणि मंदिराची जी बांधणी आहे ती प्रतिबिंब आहे, एक बाजू ही दुसऱ्या बाजूची प्रतिबिंब आहे इथे. आणि श्रीयंत्राच्या आकारामध्ये हे मंदिर आपल्याला दिसून येतं. आणि हा जो फोटो आहे तो पश्चिम दरवाजाचा फोटो आहे. आणि पुढे जाऊन आपल्याला हा जो आहे तो दक्षिण दरवाजा आहे. आणि पुढे जाऊन आपल्याला उत्तर दरवाजा सुद्धा इकडे समोर दिसून येतो. तर तुम्ही पाहू शकता की हे प्रतिबिंब आहे, एक बाजू दुसऱ्या बाजूची प्रतिबिंब आहे इथे. अन्नछत्र आहे श्री महालक्ष्मी अंबाबाई या संस्थेकडून. तर आता लाईन आहे मोठी, आम्ही रांगेमध्ये उभे राहिलेलो आहे. मी आणि इथे वरद आहे माझ्यासोबत. आता एक अर्ध्या पाऊण तासामध्ये आम्ही इथून जेवून बाहेर पण निघणार आहोत. <clears throat> पाहू शकता भरपूर गर्दी आहे इथे. श्री स्वामी समर्थ. आणि आता आम्ही दर्शन घेऊन झालेलं आहे इथे. आता आम्ही निघालो आहे घरी आणि आमची मंडळी जी आहे ते शॉपिंगला वगैरे इथे गेलेली आहे, काहीतरी शॉपिंग करते. आम्ही आता फिरून झालं आहे, दर्शन वगैरे झालं. जेवण खूप छान होतं. अन्नछत्र आहे, मंदिराच्या समोरच रस्ता गेलेला आहे अन्नछत्रासाठी, तुम्ही जाऊ शकता तिकडे. खूप छान आणि सुंदर जेवण होतं तिथे. <clears throat> तर मंडळी, आता आम्ही निघालेलो आहे घरी जायला. 2 वाजलेले आहे. एक्सपेक्टेड टाईम पोहोचण्याचा 6 वाजतील आपल्याला घरी पोहोचेपर्यंत. मध्ये ट्रॅफिक वगैरे असणार आहे भरपूर. तर आता कोल्हापूरहून आम्ही प्रस्थान केलं आहे.
आता असेच जाऊ रे.
मजा आली भरपूर.
होय रे, रस्ता रे हा.
<coughs> भरपूर मजा आली आम्हाला फिरून कोल्हापूरमध्ये. छान दर्शन झालं देवीचं, जेवण वगैरे सगळं मस्त झालं इकडे.
बघ काय ते साईड बघ.
तर आम्ही निघतो घरी जायला.
इथे मी ना टर्न माराय मिळाला.
आम्ही खातोय आता द्राक्ष. मस्त आहे, गोड एकदम. तर आता आम्ही आलेलो आहे घरी आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे 6:30 वाजले. आता आम्ही जातोय मावशीच्या घरी. तिथून थोडा वेळ बसणार, फ्रेश होणार आणि मग आम्ही लगेच निघणार आहेत गोव्याला जाण्यासाठी. तर आजचा जो व्लॉग आहे तो मी इथेच एंड करतो. मला नक्की आशा आहे की तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. यामध्ये तुम्हाला जे काही आवडलं असेल ते नक्की कमेंट करून सांगा. जे काही नाही आवडलं, जिथे मी इम्प्रूव्ह करण्याची गरज आहे असं काही असेल तर ते सुद्धा तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असाच तुम्ही सपोर्ट करा. मागच्या पण व्हिडिओला खूप छान व्ह्यूज आले आहेत. तर तुमचा सपोर्ट पाहून खूप चांगलं वाटतं मनाला. तर असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. आणि आता तो तर आपण पुन्हा एकदा भेटू एक नवीन व्लॉग घेऊन. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची तुम्ही काळजी घ्या आणि चला तो पुन्हा एकदा भेटू. बाय बाय, शुभरात्री.